नमस्कार. महाराष्ट्रातील तमाम पत्रकार आणि बंधू आणि भगिनींनो, आज बिवलकर कुटुंबियावरील जी चिखलफेक सुरू आहे आणि खोटे नाटे आरोप सुरू आहेत की ब्रिटिशांनी आम्हाला जमीन इनाम दिल्या, या गोष्टी अत्यंत खेदजनक व अपमानकारक आहेत. आमच्या बिवलकर कुटुंबियांनी महाराष्ट्राच्या इतिहासात इतिहास रचलेला आहे. सरखेल कान्होजी आंग्रे यांच्या वेळेपासून आमचे पूर्वज मुघल आणि ब्रिटिश यांच्या विरुद्ध लढत आहेत. आमच्या जमिनी सरखेल कान्होजी आंग्रे यांचे वंशज सरखेल रघोजी आंग्रे यांच्याकडून इनाम म्हणून मिळालेल्या आहेत. पुढे या जमिनी ब्रिटिश सरकारने इनाम जप्त करून ताब्यात घेतल्या होत्या. त्याविरुद्ध कैलासवासी श्री विनायक धुंडीराज बिवलकर यांनी ठाणे कोर्टात डिक्लेरेशनचा दावा दाखल केला आणि तो पुढे प्रिव्ही काउन्सिल म्हणजे त्यावेळचे सुप्रीम कोर्ट हे लंडनला होते, तेथे जाऊन ब्रिटिशांविरुद्ध दावा जिंकला आणि ब्रिटिशांनाच त्यांच्या कोर्टात हरवले आणि जमिनी परत मिळवल्या. आणि आजचे हे चिटर लुटर ज्यांच्यावर चारशे वीस फौजदारी फोर्जरी वगैरे दावे आहेत, असे उदानी सिटीझन फोरम आणि अचानक जागे झालेले वन खाते या जमिनी वन खात्याच्या आहेत असा क्लेम करून करत आहेत. हे ददांत खोटे आहे. मी सध्या परदेशात असून सत्तावीस अठ्ठावीस तारखेस परत येत आहे. त्यावेळेस या जमिनीतील जमिनी संदर्भातील सविस्तर माहिती देणार आहे. यू एल सी कायदा हा आम्हाला लागू होत नाही. हे जे बालिश आरोप करत आहेत त्यांच्या बोलविता धनी कोण आहे ते आम्हाला माहिती आहे. या सर्व गोष्टी आज कित्येक वर्षे आम्ही सहन करत आहोत. जमिनीतील खोटी कुळे, खोटे बिवलकर उभे करून आम्हाला त्रास दिला जात आहे. मी आर्किटेक्ट आहे, प्रोफेसर आहे आणि मी भारतासाठी आर्किटेक्ट निर्माण केले आहेत व करत आहे. या देशासाठी आमच्या पूर्वजांनी रक्त सांडलेले आहे. आम्ही ब्रिटिशांना घाबरलो नाही तर असल्या फटीचर लोकांना अजिबात घाबरत नाही. आणि या सर्वांना सांगू इच्छितो की या सर्व आरोपात अजिबात तथ्य नाही. त्याच वेळी सुप्रीम कोर्टाची ऑर्डर आमच्याकडे आहे. आज प्रेस नोट रिलीज करत आहे.
पण येणाऱ्या काळात मी लवकरच भेटणार आहे. यामध्ये कोणत्याही पन्नास हजार कोटीचा दावा दावा अस्तित्वात नाही, जमीन अस्तित्वात नाही, हे सर्व खोटे आहे. सर्वे नंबर एकावन्नची केस सुप्रीम कोर्टात सुरू आहे. ती केस आम्ही हायकोर्टात जिंकलो होतो. सिडको सुप्रीम कोर्टात गेले आहे व त्यांना इंटरिम स्टे मिळाला आहे. तिथेही आमचाच विजय होणार आहे. सिडकोने बावन्न हजार चौरस मीटरचा जागा दिल्याचे सांगतात, ती आम्हाला दिलेली नाही. सिडकोच्या विविध भागातील आमच्या जमिनी ॲक्वायर कर केलेल्या आहेत व त्याचा मोबदला आम्हाला देता दिला जातो. तो दिलेला मोबदला व या जमिनीचा संबंध जोडून असा घोटाळा झाला आहे असे दाखवून त्यात या लोकांना खंडणी वसूल करायची आहे आणि खंडणीखोर वनखाते जे अचानक जागे झाले आहे आणि सगळीकडे वनखात्याच्या जमिनी असल्याचे सांगत आहे. <clears throat> मी तुम्हा स तुम्हा सर्वांना सांगू इच्छितो की नवी मुंबईचा एअरपोर्ट आमच्या जागेत झाला आहे. जर तिथे वन होते तर एअरपोर्ट स्ट्री धावपट्टीवर झाडे लावा आणि एअरपोर्ट बंद करा. आता आपण लवकरच भेटू. धन्यवाद.